मान्याचीवाडीचा दिल्लीत गौरव, राष्ट्रपतीच्या हस्ते दोन पुरस्कार. सातारा जिल्ह्याचा डंका, सर्वोत्तम ग्रामपंचायत आणि ग्राम ऊर्जेचा विशेष पुरस्कार प्राप्त. राज्य तसेच देश पातळीवरील विविध पुरस्कार पटकावणाऱ्या पाटण तालुक्यातील मान्याचीवाडीचा बुधवारी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आणखीन दोन पुरस्कारांनी गौरव करण्यात आला. नानाजी देशमुख सर्वोत्तम ग्रामपंचायत आणि ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पुरस्कार प्रदान झाला. मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन आणि सरपंच रवींद्र माने यांनी हे पुरस्कार स्वीकारले. मान्याचीवाडी गावाने आतापर्यंत विविध पुरस्कार मिळवले आहेत. तसेच शासन योजना आणि उपक्रमातही मोठे योगदान दिलेले आहे. आताही गावाला दोन पुरस्कार मिळाले आहेत. ग्रामविकासात प्रभावी काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना केंद्र शासनाच्या पंचायती राज मंत्रालयाच्या वतीने पुरस्कार देण्यात येतात. यातील नानाजी देशमुख सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार आणि ग्राम ऊर्जा विशेष पुरस्कार मान्याच्या वाडीला जाहीर झाला होता. या पुरस्काराचे वितरण बुधवारी नवी दिल्लीतील विज्ञान भवनात झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण झाले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन आणि मानेचवाडीचे सरपंच रवींद्र माने यांनी हा पुरस्कार स्वीकारला. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मान्याचीवाडी ग्रामपंचायतीचे विविध स्तरातून अभिनंदन केलं जाते.